नमस्कार, मी किशोरी स्वागत करते माझ्या चॅनलवरती Kishoree's Home. आज आपण बनवणार आहोत दहीवडे. मी स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की दहीवडे कसे बनवायचे. चला तर मग सुरुवात करूयात. उडदाची डाळ स्वच्छ धुवून 4-5 तास भिजत ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला मिक्सरमधनं छान बारीक वाटून घ्यायची आहे. डाळ छान बारीक करून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ. याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. फेटून झालेला आहे. आता याचा एक आपण ड्रॉप एका पाण्यात टाकून बघू थोड्या, तर तो तरंगला पाहिजे. बघा या प्रकारे, बघा पाण्यात तरंगला आहे, तो खाली तळाशी गेलेला नाही आहे. म्हणजे आपलं हे फेटलेलं सारण जे आहे ते व्यवस्थित फेटून झालेलं आहे. आता आपण याचे वडे तळून घेऊयात. तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान आपण गरम होऊ देऊयात. तेल छान तापलेलं आहे. आता आपण वडे घेऊयात. पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि या प्रकारे वडे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता हे वडे झालेले आहेत. हे आपल्याला मीडियम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान टेक्स्चर आलं आहे. आता हे आपण काढून घेऊयात. याच प्रकारे सर्व वडे आपण तळून घेऊयात. वडे तळून घेत आहोत तोपर्यंत एका भांड्यात मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला पाणी आपल्या बोटाला सहन होईल इतपत गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात.
दहीवडे सर्व करताना आपल्याला जो कोरडा मसाला लागतो तो बनवून घेऊयात. त्याच्यासाठी मी घेतला आहे ओवा, जिरे, साधं मीठ, लाल तिखट, चाट मसाला आणि काळं मीठ. गॅस ऑन केला आहे, एक लोखंडी तवा त्यावर ठेवलेला आहे. गॅस मीडियम करून घेऊयात आपण. यावर मी पहिला जिरं घालून घेतेय. जिरं आणि ओवा या दोन्ही गोष्टी आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. हे जिरं आणि ओवा आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. गॅस कमी केला तरी चालेल. हे भाजताना छान असा सुगंध येतो, तुम्हाला लक्षात येऊन जाईल की आपलं जिरा आणि ओवा भाजून झालेला आहे की नाही. बघा, मस्त सुगंध सुटला आहे. आता यावर मी बाकीचे जे आपले मसाले आहेत ते घालून घेतेय. काळं मीठ, साधं मीठ, तिखट आणि चाट मसाला हे सुद्धा परतू आपण आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि या मसाल्याला आता आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. म्हणजे कोरडंच आपण मिक्सरला लावू शकतो किंवा लाटण्यानी वगैरे आपण एखाद्या लाकडी पट्टीवर घासून घेऊ शकतो. चॉपिंग बोर्डवरती मी हा मसाला घेतला आहे आणि आता मी लाटण्याच्या साहाय्याने याला असं छान बारीक करून घेणार आहे. मसाला बारीक करून झालेला आहे. आता याला आपण एका बॉटलमध्ये शिफ्ट करून घेऊयात. वडे तळून रेडी आहेत. आता आपण हे पाण्यामध्ये टाकून घेऊयात. हे जे पाणी आहे आपण गरम केलेलं होतं त्यामध्ये हे सगळे वडे आपण घालून घेणार आहोत या प्रकारे. आणि पाण्यात हे वडे वरती राहू नये यासाठी मी काय करणार आहे, मी या प्रकारची छोटी प्लेट, ही प्लेट यावर अशी ठेवणार आहे आणि यावर आपल्याला एक वजन द्यायचं आहे. बघू शकता, हे असं वजन मी याच्यावर ठेवणार आहे आणि याला आपल्याला एक 7-8 मिनिटं तरी पाण्यामध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून जे एक्स्ट्रा ऑइल आहे ते पाण्यात निघून जाईल आणि वडे पण सॉफ्ट पडतील. आहे. आता यामध्ये आपण दही आंबट नको आहे, याच्यामध्ये आता आपण साखर घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजाने साखर.
आणि मीठ, चवीनुसार मीठ. हे दही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. दही खूप घट्ट वाटत असेल तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालू शकतो. थोडं पाणी घातलं आहे. दहीसुद्धा फेटून तयार आहे. आता आपण याला बाजूला ठेवून देऊयात. वडे आता पाण्यातून काढून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता, या पाण्याबरोबर एक्स्ट्रा ऑइल जे आहे ना ते सगळं पाण्यामध्ये निघून जाईल. हे बघा किती मस्त छान असा वडा झालेला आहे. बघू शकता, या प्रकारे आपल्याला पाणी सगळं पिळून काढून घ्यायचं आहे. सगळं साहित्य रेडी आहे. फेटलेलं दही, वडे, मसाला आणि चिंचेची चटणी. आता चिंचेची चटणी मी घरी बनवलेली नाही आहे, सरळ हा पाऊच मिळतो. फक्त इमली चटणीसुद्धा मिळते किंवा इमली प्लस खजूर, ती जास्त बेस्ट असते. तर मी ही सध्या आता इमली चटणी घेतली आहे. आता आपण सर्व करून घेऊयात. यात पहिला वडे घालायचे आहे या प्रकारे. यावर हे फेटलेलं दही घालायचं आहे. हा कोरडा मसाला जो आपण बनवून घेतला होता तो घालू आपण. असा भुरभुरायचा आहे त्याच्यावर. हा जास्त तिखट नसल्यामुळे तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. आणि ही आपली इमली चटणी, ग्रीन चटणीसुद्धा यूज करू शकता तुम्ही याच्यामध्ये. रेडी आहे बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.